पाचोरा येथील माजी आमदार श्री दिलीप भाऊ वाघ यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून भारतीय जनता पक्षात प्रवेश घेतल्यानंतर भाजपा पक्ष वाढवण्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू असून येणाऱ्या निवडणुकीत सर्व निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाला बहुमत कसे प्राप्त होईल याकरिता जोरदार तयारी सुरू केली असून आज रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौकात भारतीय जनता पक्षातर्फे ऑनलाईन नोंदणीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या नोंदणी अभियानात तरुण वर्ग व महिलांनी भारतीय जनता पक्षाचे नेतृत्व स्वीकारले व सभासद नोंदणीमध्ये भाग घेतला. यावेळी माजी आमदार दिलीप वाघ, PTC chairman Sanjay Nana Wagh, माजी जिल्हा परिषद सदस्य मधुकर भाऊ काटे, माजी पंचायत समिती सभापती सुभाष भाऊ मुंडे, नंदू सोमवंशी, प्रदीप नाना पाटील, डॉक्टर शांतीलाल तेली, सुदाम वाघ, रणजित पाटील सर, रमेश वाणी, भोला आप्पा चौधरी, हारून देशमुख, शिवदास पाटील, सुचिताताई वाघ, ज्योतिताई वाघ, सरलाताई पाटील, सुरेखाताई पाटील, जयश्री दीपमाला पाटील, सुवर्णा पाटील, सुनीता मांडोळे व वैशुताई जडेब, बोरकर मॅडम, अनिता देवरे, रेखा देवरे, शेकडो पुरुष व महिला उपस्थित होत्या.
भारतीय जनता पक्ष पाचोरा तर्फे आज पाचोरा शहरामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सभासद नोंदणी अभियान या ठिकाणी आम्ही राबवतो आहोत. गेल्या काही आठवड्यापूर्वी मी राष्ट्रवादी काँग्रेसमधून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. त्यानंतर वेगवेगळ्या कार्यक्रमांमधून आम्ही भारतीय जनता पक्षाच्या कार्यक्रमांना हजेरी लावत आहोत. आज सगळेच पक्षाचे, भारतीय जनता पक्षाचे जुने सगळे प्रमुख कार्यकर्त्यांसह आम्ही या ठिकाणी पाचोरा शहरामध्ये प्रत्येक प्रभागावाईज सभासद नोंदणी अभियान या ठिकाणी राबवत आहोत. त्यामध्ये ॲडल्ट भारतीय जनता पक्ष असेल, युवा मोर्चा असेल किंवा महिला आघाडी असेल, या सगळ्यांना सामावून घेऊन भारतीय जनता पक्षाची सभासद नोंदणी ही पाचोरा शहरामध्ये नंबर 1 कशी होईल या दृष्टीने या सभासद नोंदणीला आम्ही या ठिकाणी शुभारंभ केलेला आहे. गेल्या 4-5 दिवसात, येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये ही सभासद नोंदणी शहराच्या प्रत्येक प्रभागामध्ये पोहोचेल आणि सगळ्याच घटकांना, अल्पसंख्याक असतील, वेगवेगळे घटक असतील, वेगवेगळे समाज असतील, सगळ्यांना या पक्षाचं सभासदत्व देऊन भारतीय जनता पक्षाची भूमिका, भारतीय पक्षाची आगामी वाटचाल किंवा 11 वर्षापासून पंतप्रधान मोदी साहेबांची कारकीर्द ही देखील आम्ही प्रभागवाईज सांगणार आहोत. आज प्रभाग वाईज सभासद नोंदणीला या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे. काही आजी माजी नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सगळेच प्रमुख कार्यकर्ते देखील शहरामधले उपस्थित आहेत. मग भारतीय जनता पक्षाचे मधुभाऊ काटे आहेत, शंकरलालजी तेली आहेत, माजी सभापती सुभाषभाऊ आहेत, माजी नगरसेवक रमेश भाऊ वाणी आहेत, आमचे संजय नाना आहेत, शिवदास ताते आहेत, वसुभाऊ महाजन आहेत, हारून देशमुख आहेत, प्रदीप बापू, सुदाम वाघ, इतर सगळे महिला आघाडीच्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपल्या माध्यमातून एकच विनंती करतो की भारतीय जनता पक्षाचे सदस्यत्व जनतेने स्वीकारावं ही विनंती आपल्या माध्यमातून. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
आज पाचोरा शहरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या नोंदणीची सुरुवात, ज्यांनी नुकताच आता भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला ते भारतीय जनता पक्षाचे मुख्य नेते आदरणीय दिलीप भाऊ वाघ यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आज नोंदणीची सुरुवात करतो आहोत. गेल्या अनेक दिवसाभरापासून प्रदेशभर भाजपाची नोंदणी या ठिकाणी सुरू आहे आणि प्रत्येक विधानसभेला साधारणतः 70,000 मतांचं आपलं 70,000 सदस्य नोंदणीचं टार्गेट या ठिकाणी दिलेलं आहे. निम्मे टार्गेट आता मागील काळात या ठिकाणी आपण पूर्ण केलेलं आहे आणि उर्वरित टार्गेट आता पूर्ण करण्याच्यासाठी भाऊंच्या नेतृत्वात संपूर्ण विधानसभा क्षेत्राभरामध्ये नवीन नोंदणीची सुरुवात आपण या ठिकाणी करतो आहोत. वेगळ्या वेगळ्या प्रभागामध्ये असेल, जिल्हा परिषद गटामध्ये असेल, पंचायत समितीच्या गणामध्ये असेल, पाचोरा भडगाव दोघंही तालुक्यामध्ये आता नोंदणीला या ठिकाणची सुरुवात झालेली आहे. कारण पार्टीचं सदस्यत्व स्वीकारणे, जो सदस्य या ठिकाणी 25 सदस्य या ठिकाणी ऑनलाईन करेल त्यालाच आपण या ठिकाणी सक्रिय सदस्यत्व म्हणजे पार्टीचा क्रियाशील सदस्य म्हणून मान्यता देणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी साधारण 1000 क्रियाशील सदस्य पाचोरा भडगावमध्ये करायचा आहे. त्याचाच भाग म्हणून आपण आज पाचोरा शहरामध्ये नोंदणी या ठिकाणी करतो आहोत. या नोंदणीला भरभरून असा प्रतिसाद या ठिकाणी मिळतो आहे. पार्टीचे अनेक उपक्रम आता गेल्या महिन्याभरापासून या ठिकाणी सुरू आहेत आणि सतत भाऊंच्या नेतृत्वामध्ये आम्ही आता या ठिकाणी काम करत असताना या नोंदणीचं टार्गेट जे 70,000चं टार्गेट माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांनी आपल्या तालुक्याला दिलेलं आहे ते पूर्ण करण्याच्यासाठी आता आम्ही या ठिकाणी कटिबद्ध झालेलो आहोत आणि थोड्या दिवसामध्ये हे सगळं टार्गेट या ठिकाणी पूर्ण केलं जाईल.